दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सेवा पंधरवाड्यानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आयोजित रक्तदान शिबिरामध्ये बुधवारी एकशे पाच जणांनी रक्तदान केलं. शिवस्मारक येथे आयोजित या शिबिराचं उद्घाटन शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोठे आणि भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शहर भाजपाचे सरचिटणीस डॉक्टर शिवराज सरतापे, सुधाताई आळीमोरे, विजया वड्डेपल्ली, महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजिता चाकोते, शहर उपाध्यक्ष संजय साळुंके, मंडल अध्यक्ष नागेश खरात आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष विजय कुलथे, विश्वनाथ पॅटी, यतिराज होनमाने, अनिरुद्ध पाटील, विशाल बनसोडे, रोहन मराठे, अनुप कुलकर्णी, सागर अतनुरे, ओंकार होमकर, निरंजन जाधव, गणेश पवार, अर्जुन मोहिते, समर्थ नावडे, अथर्व शहाणे, सौरभ जोजारे, संगमेश्वर केलूर, आदित्य बुट्टे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.